नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत भारत आणि इंग्लंड महिला वर्ल्ड कप सामन्याबद्दल. फक्त 4 धावांनी हरली भारताची महिला टीम आणि त्यानंतर ड्रेसिंग रूममधील दृश्य मन हेलावून टाकणारं होतं. Smriti Mandhana, रिचा घोष, हरलीन देओल आणि कर्णधार Harmanpreet Kaur यांच्या डोळ्यात अश्रू होते. या हारीनंतर संपूर्ण टीम खचलेली दिसली, कारण सामना भारताच्या हातात होता, पण शेवटच्या काही क्षणी सगळं हातातून निसटलं. अखेरच्या 10 षटकांत भारताला फक्त 62 धावा हव्या होत्या आणि 7 गडी बाकी होते. Smriti Mandhana शानदार फॉर्ममध्ये होती, पण अचानक तिला क्रॅम्प्स झाले. ती जखमी अवस्थेत मोठा शॉट मारायला गेली आणि 88 धावांवर बाद झाली. त्याच क्षणानंतर विकेट्स कोसळत गेल्या आणि विजय हातातून निसटला. स्मृती मंधानाने 99 चेंडूत 88 धावा केल्या. हरमनप्रीत कौरने 77 तर दीप्ती शर्माने 50 धावा जोडल्या, पण इतर कोणीही विशेष साथ देऊ शकलं नाही. प्रतिका रावल फक्त 6 धावांवर, हरलीन देओल 24 धावांवर आणि रिचा घोष फक्त 8 धावांवर बाद झाली. शेवटच्या षटकात भारताला 6 चेंडूत 16 धावा हव्या होत्या, पण इंग्लंडच्या गोलंदाजांनी तगडा बचाव केला आणि सामना 4 धावांनी जिंकला. ही भारताची सलग तिसरी हार ठरली. आधी दक्षिण आफ्रिका, मग ऑस्ट्रेलिया आणि आता इंग्लंड. आता भारताचा पुढचा सामना 23 ऑक्टोबरला न्यूझीलंड विरुद्ध असेल. हा सामना नॉकआउट स्वरूपाचा असेल. जो जिंकेल तो सेमीफायनलमध्ये जाईल, जो हरलेल तो बाहेर. ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका आधीच पात्र ठरले आहेत, म्हणून भारताने आता विजय मिळवणं अत्यावश्यक आहे. मोठ्या सामन्यात भारत पुन्हा चोक का करतोय? स्मृती, हरमनप्रीत आणि दीप्तीसारख्या अनुभवी खेळाडूंनी फिनिश का केलं नाही? बीसीसीआयने आता काही कडक निर्णय घ्यायला हवेत का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. आम्ही आशा करतो की पुढच्या सामन्यात भारत दमदार पुनरावर्तन करेल. जय हिंद, जय भारत. पुन्हा भेटूया अशाच एका रोमांचक क्रिकेट अपडेटसह अमोघ चॅनलवर.